हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण थापी वडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण डाळीपासून बनवणार आहोत. आपण एक 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 2 गड्डे लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबऱ्याचा किस, हळद, मीठ, जिरे, मोहरी, ओवा, जिरे, धने पूड. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, जी आपण 2 वाट्या डाळ घेतलेली आहे त्याशी थोडी थोडी करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी ती जाडी भरडी अशी वाटून घेणार आहोत. ती वाटून झाल्यानंतर आपण एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळून घेतलेलं आहे आणि त्याची भरड करून घेतलेली आहे. त्याचं चाळून पीठ वेगळं आणि वरचं भरड असं जाडसर डाळीची भरड वेगळी करून घेणार आहोत. खाली जे चाळलं गेलेलं आहे ते पीठ आहे इकडं, हे बारीक असं जाडसर चाळलेलं आहे. ही वरची असे चाळून झाल्यानंतर वरती राहिलेली डाळ ती पण घेणार आहोत आपण. आता आपण मिरचीचं वाटण बनवून घेणार आहोत. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 2 गड्ड्या लसूण. आता हे मिक्सरवरती बारीक वाटून घेणार आहोत. आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, ते छान गरम करून झाले. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत फोडणीसाठी. तेल तापले की आपण त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेतलेली. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेणार आहोत. 1 चमचा जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता छान पसला की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत, छोटा अर्धा चमचा आहे तो. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण जे लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते छान परतून घेणार आहोत. ते परतून झालं की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार छोटे 2 चमचे मीठ घालून घेणार आहोत. धने, जिरे, ओवा पूड घालून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण एक अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे, म्हणजे 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून झाकण ठेवून छान उकळी काढून घेणार आहोत. आता उकळी आलेली आहे. आपण जी चाळणीमध्ये वरती जी जाडी भरडी डाळीची भरड राहिली होती ती भरड आता आपण याच्यामध्ये घालून सुरुवातीला आपण ते शिजवून घेणार आहोत. आता ती भरड घालून त्याच्यामध्ये ते शिजवून घेणार आहोत 2 मिनिट अगोदर छान असं गोटून घ्यायचं. आता ते झाल्यानंतर ना आपण जे ताटामध्ये चाळणीच्या साहाय्याने पीठ चाळलं होतं ते पण थोडं थोडं करून असं घालून घेणार आहोत सर्व त्याच्यामध्ये.
आता आपण उरलेले सर्व हाताच्या साह्याने त्याच्यामध्ये घालून घ्यायचं पीठ आणि छान असं बेसन हटल्याप्रमाणे उलथ्यानं असं सर्व एकसारखं फेटून मिक्स करून घ्यायचं. ते सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आपण. छान एकसारखं मऊसूत करून घ्यायचं. ते सर्व मिक्स करून झाले की आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण स्लो गॅसवरती ते शिजवून घेणार आहोत. आता आपण 10 मिनटानंतर पाहिले, पाहू शकता तुम्ही खूप छान शिजलेलं आहे. आता आपण हे थापून घेणार आहोत. सुरुवातीला ताटाला तेल लावून घेणार आहोत. दोन्ही ताटावरती तेल घालून घेतलेलं आहे. ते हाताच्या साह्यानं सर्व ताटाला लावून घेणार आहोत. आता ते उकडलेलं थापीवडीचं मिश्रण आहे ते ताटामध्ये घालून गरम आहे तोपर्यंतच आपण ते थापून घेणार आहोत हाताच्या साह्याने, किंवा तुम्ही वाटीला तेल लावून पण थापू शकता तुम्ही. आपण जास्त गरम आहे त्यामुळे वाटीने पण थापून घेणार आहोत. ते सर्व थापून झाले की आपण त्याच्यामध्ये जो खोबऱ्याचा खीस घेतला होता तो खोबऱ्याचा भरपूर असा खीस त्याच्यावरती घालून घेणार आहोत. तो हाताच्या साह्याने सर्वीकडे पसरून घेणार आहोत खीस खोबऱ्याचा. त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घेणार आहोत. ते सर्व त्याला चिकटून राहण्यासाठी आपण हाताने थोडंसं हलक्याशा हाताने दाबून घेणार आहोत. आता आपले हे सर्व कट करून घ्यायचे. आपल्या दोन्ही ताटामध्ये आपले हे मिश्रण टाकून झालेले आहे. आता आपण सुरुवातीला उभे कट मारून घेणार आहोत. आपण हे सर्व कापणीच्या आकारामध्ये वड्या कट करून घेणार आहोत. आता आपण उभे कट मारून झालेले आहेत. आता आडवे कट मारून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दोन्ही ताटामधल्या वड्या कट करून घेणार आहोत. आता आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपलं पितृपक्ष स्पेशल डाळीपासून बनवलेली थापी वडी तयार झालेली आहे.